नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालयाअंतर्गत निरीक्षक त्याचबरोबर इतर संवर्गांसाठी पदभरती प्रक्रिया जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. ही परीक्षा TCS मार्फत घेतली जात असून या परीक्षेसाठीचं वेळापत्रक हे उपलब्ध झालं आहे. हॉल तिकीटसुद्धा येत्या 1 ते 2 दिवसामध्ये उपलब्ध होईल. तर पाहू शकता, परीक्षा जी आहे ही 4 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होत आहे. विविध सत्रांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. ॲडव्हर्टाइजमेंट 1/2025साठी पाहू शकता, 4 नोव्हेंबर 2025ला पहिल्या सत्रामध्ये सिनियर क्लर्क ग्रुप सीसाठीचं पेपर असणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या शिफ्टमध्ये सुद्धा सिनियर क्लर्क ग्रुप सी दुसऱ्या सत्रामध्ये, शिफ्ट 2मध्ये लीगल असिस्टंट ग्रुप बी सुद्धा दुसऱ्या सत्रामध्ये असेल. त्याच्यानंतर ना तिसऱ्या सत्रामध्ये stenographer lower grade group B आणि नॉन गॅझेटेड या पदासाठी असेल. त्याच्यानंतर 6 नोव्हेंबरला तीन सत्रांमध्ये, पहिल्या सत्रामध्ये इन्स्पेक्टर निरीक्षक ग्रुप सीसाठी, यामध्ये तिन्ही पहिल्या 2 सत्रांमध्ये असतील आणि तिसऱ्या सत्रामध्ये पुन्हा stenographer higher grade group B non गॅझेटेडची paper असतील. त्याच्यानंतर 7 नोव्हेंबर, 10 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबर, 12 नोव्हेंबर सगळ्या सत्रांमध्ये इन्स्पेक्टर निरीक्षक ग्रुप सी या पदासाठीची ही परीक्षा असणार आहे. तर अशा पद्धतीने हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. त्याचबरोबर अधिकृत जी वेबसाईट आहे, या वेबसाईटवर तुम्ही जे हॉल तिकीट जे आहे, हॉल तिकीट 1 ते 2 दिवसामध्ये अधिकृतरित्या जाहीर केले जाईल. अधिकृत जी लिंक आहे TCSद्वारे देण्यात आलेली धर्मादाय आयुक्तालयासाठीची, या वेबसाईटद्वारे तुमचं हॉल तिकीट डाउनलोड केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर मॉक टेस्टसाठीची लिंकसुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही मॉक टेस्ट जे आहे हे सध्या आता देऊ शकता, उपलब्ध आहे धर्मादाय आयुक्तालयासाठीची पदभरतीसाठीची. या मॉक टेस्ट संदर्भात आपण डिटेलमध्ये व्हिडिओ या अगोदर घेतला होता, कशा पद्धतीने ही परीक्षा असते त्याबाबतची माहिती. त्याचबरोबर पाहू शकता, ग्रुप लेवल टायमर वापरला जाणार आहे आणि या ग्रुप लेवल टायमर संदर्भात सुद्धा माहिती ही देण्यात आली होती. जर तुम्ही PDF पाहिलं अधिकृत, यामध्ये त्याबद्दलची माहिती देण्यात आली होती. येथे चेक केलं जाऊ शकतं. ग्रुप लेवल टायमर जे आहे TCS मार्फत परीक्षा घेतल्या जातात. यानंतरच्या यामध्ये 4 सेक्शन असतात, ग्रुप ए, बी, सी आणि डी. तर यामध्ये प्रत्येक टॉपिकवरचे प्रश्न जे आहेत 20-20 प्रश्न त्यामध्ये कव्हर केले जातात. 100 प्रश्न जे आणि 200 गुणांची परीक्षा असते. यासाठीचं परीक्षेचं स्वरूप असतं. अनुषंगिक सूचना पाहू शकता. प्रत्येक पदासाठी इन्स्पेक्टर असेल आणि क्लर्क या पदासाठी 25 प्रश्न आणि यामध्ये एकूण 100 प्रश्न आणि 200 गुणांची परीक्षा. यामध्ये ग्रुप एमध्ये मराठीसुद्धा असेल, इंग्रजीचे 6 प्रश्न, त्याच्यानंतर जनरल नॉलेजसाठीचे 6 आणि इंटेलेक्च्युअल टेस्ट बुद्धिमत्ता चाचणीचे 7 प्रश्न. असे प्रश्न यामध्ये ए, बी, सी आणि डी. यामध्ये एमध्ये काठिण्य पातळी सोपी असते, बीमध्ये थोडी हार्ड होते, सीमध्ये त्याच्यापेक्षा, डीमध्ये सगळ्यात जास्त. अशा पद्धतीने हे प्रश्न विचारले जातात आणि ए जोपर्यंत तुम्ही क्लिअर करत नाही, टाईम संपत नाही, तोपर्यंत बी स्टार्ट करता येत नाही. आणि पाहू शकता, एकदा तुम्ही ग्रुप ए पूर्ण झाला की पुन्हा त्या ग्रुप एमध्ये तुम्ही पुन्हा येऊ शकत नाही. अशा पद्धतीने हा ग्रुप लेवल टायमर जो आहे वापरला जाऊ शकतो. यासाठीची लिंक ॲक्टिवेट आहे. तुम्ही परीक्षेसाठीची तयारी करण्यासाठी जो मॉक टेस्ट आहे या पद्धतीने देऊ शकता. देण्यात आली आहे लिंक आणि चेक केलं जाऊ शकतं. हॉल तिकीटबाबत सुद्धा अपडेट जे आहे लवकरच उपलब्ध होईल. त्या पद्धतीने कशा पद्धतीने हॉल तिकीट तुमचं डाउनलोड करायचं आहे या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ जो आहे हा घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ही पदभरती प्रक्रिया धर्मादाय आयुक्तालयाअंतर्गत विविध संवर्गातील पदांसाठी आयोजित करण्यात आलेली आहे आणि परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालं आहे. 4 ते 12 नोव्हेंबर 2025 दरम्यान विविध सत्रांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. या भरती परीक्षेसंदर्भातल्या अशा सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.